नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दारूल उलूम एज्युकेशन संस्था व सातारा उर्दू स्कूल व ज्युनियर कॉलेज नागठाणे या संस्थेतर्फे सर्व रोग निदान विनामूल्य आरोग्य शिबिराचे आयोजन. दिनांक बारा सात पंचवीस, नागठाणे, जिल्हा सातारा, दारूल उलूम एज्युकेशन सोसायटीच्या इमारतीमध्ये स्वर्गीय हाजी इब्राहिम सुतार उर्फ इबूभाई यांच्या स्मरणार्थ सर्व रोग निदान विनामूल्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मान्य चंद्रकांत जाधव आप्पा यांच्या हस्ते व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग सातारा शरद पवार गट जिल्हाध्यक्ष शफीकभाई शेख यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख पाहुणे बोरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धोंडीराम वाळवेकर साहेब व डॉक्टर जीवन मोहिते सर, संपादक द युवा पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य व उपसरपंच नागठाणे ग्रामपंचायत साळुंखे व इतर सदस्य व वैद्यकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे सचिव असलमभाई शेख यांनी या संस्थेबद्दल संपूर्ण माहिती दिली व या संस्थेने गेल्या कोरोना काळापासून विविध सामाजिक कार्यक्रम राबवले आहे. मग ते रक्तदान शिबिर असो व पंचक्रोशीतील अन्नदानाची वाटप असो असो निर्धार निराधार लोकांना मदत करण्याचे काम आजपर्यंत या संस्थेने केले. या संस्थेचे संस्थापक म्हणजे माझे वडील हाजी इब्राहिम सुतार यांनी लोकांच्या मदतीची भावना ही शिकवण आम्हाला घालून दिली आहे. त्यांच्या ध्येय धोरणे या संस्थेशी निगडीत आहेत. या कार्यक्रमात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शफीकभाई शेख म्हणाले, माणसाने माणसांच्या कामाला आले पाहिजे. माणुसकी हा धर्म इस्लाम शिकवतो. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष चंद्रकांत जाधव आप्पा म्हणाले, या संस्थेशी माझे जवळचे नाते आहे. फार उत्कृष्ट काम यांच्या वडिलांनंतर त्यांच्या मुलांनी कायम ठेवले आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. त्यांनी आलेल्या सर्व वैद्यकीय टीमचे आभार मानले. बोरगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वाळवेकर साहेब यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या व या कार्यक्रमाचे कौतुक केले. द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष डॉक्टर जीवन मोहिते सर यांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले व या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. डॉक्टर प्रमा गांधी वैद्यकीय अधिकारी माहिती देताना म्हणाल्या, या शिबिरात विविध आजारावर औषधे व तपासण्या करण्यात आल्या. बीपी, शुगर, थायरॉइड, शरीराचे विविध रोग व समस्या यावर उपचार करण्यात आला. यावेळी जवळजवळ बारा बारा ते पंधरा डॉक्टर व कर्मचारी हजर होते. या संस्थेचे अध्यक्ष अब्दुल सुतार उर्फ पिंटू शेठ सुतार यांनी माहिती देताना म्हणाले, जवळजवळ शंभरपेक्षा जास्त पंचक्रोशीतील लोकांनी या शिबिराचा फायदा घेतला. ही संस्था अशीच पुढेही लोकसेवा करत राहणार अशी ग्वाही दिली. या संस्थेचे संचालक, सदस्य व टीचर, पूर्ण स्टाफ यांनी या कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सर्वांचे आभार श्री पठाण सर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला doctor Rahul Yadav, doctor Madhura Patil, doctor Naikwadi, doctor Pise, Shri Rishabh Kambhar व विविध क्षेत्रातील मान्यवर सदस्य उपस्थित होते.
आणि असे कार्यक्रम व्हायलाच पाहिजेत आणि ब- सर्वसामान्य लोकांच्यासाठी हे फार चांगली ही गोष्ट आहे.
अ, इथं येऊन तुम्हाला म्हणजे कुठली कुठली अ, उपचार तुम्ही म्हणजे अ, काय काय घेतलाच आहे इथं? काय काय फायदा झाला तुम्हाला इथे?
नाही, मी- इथे येऊन मी फक्त डोळे त डोळ्यांचे तपासले, त्यांनी सांगितले चाचणी करायला वगैरे.
हे आपले काय छोटेसं उपक्रम होतं. अ, या याबद्दल काय आहे अ, आमचं आपलं मत आणि अ, आमच्या येणाऱ्या पेशंटचं मत असं होतं.
तो हम अपने लेडीज़ से पूछते हैं कि यहाँ पर आकर जो कैंप लगाया गया है, यहाँ पर आकर उन्हें कैसा लगा, उन्हें इंतज़ाम कैसा लगा? बोलो बोलो. आ, यहाँ पर आपको आप आकर आपको कैसा लगा?
यहाँ यहाँ पर आकर हमें अच्छा लगा और यहाँ पर जो है अलग अलग किस किस्मों की बीमारियों का चेकअप हुआ, जैसे कि आँखों का चेकअप, डायबिटीज़ और बीपी, शुगर वगैरह और दवाइयाँ भी बेहतरीन उम्दा दी गई और माशाअल्लाह बहुत अच्छा इंतज़ाम किया गया था.
आप आ, क्या चाहते हैं कि ये कैंप यहाँ पर बार बार लगना चाहिए या ऐसे ही, यानी लोगों की खिदमत करना चाहिए?
हाँ. हाँ, एक अच्छा ज़रिया है लोगों की खिदमत करने का, तो मेरा ख्याल है कि ऐसा कैंप हमेशा लगना चाहिए.
Okay, thank you ma'am.
Ibu भाई, इनके स्मरण में विनामूल्य आरोग्य शिविर का शिविर का आयोजन किया गया है, जिसमें रोग निदान और तज्ञ जो डॉक्टर हैं उनका हमको मार्गदर्शन हो गया. इसके बाद एक लड़का देशभर एक नात पढ़ेगा.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह.
हमको अपनी जान से प्यारा ये हिंदुस्तान है, ए वतन तेरे लिए जां और दिल कुर्बान है, ए वतन तेरे लिए जां और दिल कुर्बान है। हमको अपनी जान से प्यारा ये हिंदुस्तान है, ए वतन तेरे लिए जां और दिल कुर्बान है, ए वतन तेरे लिए जां और दिल कुर्बान है। मुंबई है जिसकी आंखें और दिल्ली जिसका दिल, जुल्फ कलकत्ता है जिसकी लखनऊ जिसका है दिल। मुंबई है जिसकी आंखें और दिल्ली जिसका दिल, जुल्फ कलकत्ता है जिसकी लखनऊ जिसका है दिल। इसके हर एक शहर की अपनी अलग पहचान है, ए वतन तेरे लिए जां और दिल कुर्बान है, ए वतन तेरे लिए जां और दिल कुर्बान है। वादिये कश्मीर है इस देश में जन्नत निशान, देश की मिट्टी उगलती है सदा सोना यहाँ। वादिये कश्मीर है इस देश में जन्नत निशान, देश की मिट्टी उगलती है सदा सोना यहाँ। इस मुबारक सरज़मी पर फजल रब हर आन है, ए वतन तेरे लिए जां और दिल कुर्बान है, ए वतन तेरे लिए जां और दिल कुर्बान है। ताजमहल जिस देश में मजबूत दिल्ली का किला, आज भी असलाफ की यादों का है एक सिलसिला। ताजमहल जिस देश में मजबूत दिल्ली का किला, आज भी असलाफ की यादों का है एक सिलसिला। सारे आलम में निराली इस वतन की शान है, ए वतन तेरे लिए जां और दिल कुर्बान है, ए वतन तेरे लिए जां और दिल कुर्बान है। अस्सलाम वालेकुम।
माशा तर मी थोडक्यात आमच्या संस्थेची माहिती सांगतो की एकोणीसशे नव्याण्णवला आपण हे संस्था सुरू झाली आणि या संस्थेत सुरुवातीला थोडे विद्यार्थी होते, पण आमच्या ग्रामपंचायती सदस्य आणि गावच्या सर्व लोकांच्या स स- सहकार्यानं आम्हाला भरपूर मदत मिळालेली आहे. कारण आपल्या ग्रामपंचायतीत सर्वांचा ठराव घेण्यात आला की आमची जी शाळा आहे त्या शाळेला जो घरपट्टा, पाणीपट्टी जी असते ती त्यांनी काय केली, तहायत आमची माफ करण्यात आली. आणि प्रत्येक ठिकाणी आमच्या गावकऱ्यांचं भरपूर सहकार्य असतं आणि त्या सहकार्यातून या सुरुवातीला अठरा मुलं होती आणि आता तीच आमच्याकडं पासष्ट ते ऐंशी विद्यार्थी रहिवासी आहेत. त्यांचं जेवण, खाणं, राहणं सर्व इथं असतं आणि या विद्यार्थ्यांना कपडे, जेवण, अन्न, कपडे, त्यानंतर पुस्तक आहेत आणि शिक्षण त्यांचं बालवाडीपासून बारावीपर्यंत आर्ट्स मीडियममधनं आहे आणि हे सर्व चाललेलं आहे. त्यात आमच्या गावाचं मौल्यवान सर सहकार्य आहे आणि त्या हिशोबाने ही संस्था सुरुवातीला तर छोटी थी, आय थोडी थोड्या काळानं सर्वांच्या मदतीनं भरपूर इथपर्यंत पोहोचलेली आहे आणि असंच सहकार्य पुढं पण होत राहील. आणि आम्ही जसं आता आपले हे र- शिबिर घेण्यात आलं, त्याचप्रमाणे पाठीमागं आम्ही रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं होतं आणि त्याच्याचबरोबर मधून अधून आमचे वृक्षारोपणचा प्रोग्राम असतो. याच प्रकारे जेवढे आम्हाला सहकार्य करता येते ते गावचं सहकार्य असतं आणि आपल्या भागासाठी आमची संस्था सर सुद्धा कायम तत्पर असते. आणि आमचे वडील स्वर्गीय इब्राहिम मोहम्मद सुतार यांनी व साताऱ्यातील काही लोकांनी ही संस्था सुरू केली आणि त्याच्यानंतर हे सगळ्यांच्या सर्व सहकार्याने चालू आहे. आता कॉलेजपर्यंत विद्यार्थी शिकतायत आणि भागातील शंभरच्या आसपास विद्यार्थी येऊन जातात आणि हे सत्तर ऐंशी विद्यार्थी रहिवासी आहेत आणि यातले बरेचसे गरीब अनाथ मुलं आहेत. त्यांचा सर्व सांगोपनाचा खर्च ही संस्था करते व आपल्या भागातील सर्व लोकांचं भरपूर सहकार्य असतं. ह्या प्रकारे ही संस्था चालू आहे आणि पुढे चालू राहील. सर्वांचं याच प्रकारे सहकार्य मिळावे ही विनंती. मी पुढचा प्रोग्राम करण्यास सांगतो पटात.
याच्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत जाधव उर्फ आप्पा यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्याला परवानगी मिळालेली आहे. यानंतर आजची प्रमुख उपस्थिती माननीय श्री चंद्रकांत जाधव सर, जाधव आप्पा यांचं मी पुष्प गुलाब पुष्प देऊन मी त्यांचं स्वागत करत आहे. चल पिंटू शेठ स्वागत करते. याच्यानंतर माननीय श्री शफीक शेख, जिल्हाध्यक्ष, सातारा जिल्हा अल्पसंख्याक विभाग, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांचं गुलाब पुष्प देऊन यांचं स्वागत करतील. माननीय श्री यशवंत हरिबा साळुंके नाना, चेअरमन नाही का? नाही, ठीक आहे. डॉक्टर नाही का? माननीय श्री अनिल साळुंके, उपसरपंच, ग्रामपंचायत नागठाणे.
इधर.